जेजुरीचे नवीन नाट्यगृह उद्घाटना आधीच वादाच्या भोवऱ्यात, आमदाराच्या मनमानी कारभाराला भाजपचा विरोध. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra police news 24. संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील कुलदैवत असलेल्या खंडोबाच्या जेजुरीत सध्या श्रेयवादावरून वादळ निर्माण झाले असून केंद्र सरकारच्या वैशिष्ट्यपूर्ण योजना आर्थिक निधीतून निर्माण केलेल्या मल्हार नाट्यगृहास आतील सभागृहास पुरंदर काँग्रेसच्या आमदारांनी संकल्पना म्हणून स्वतःचे नाव दिल्याने नव्या वादाला वाट फुटली असून याचे उद्घाटन एवढ्या घाईघाईने करण्याच्या निर्णयाला भारतीय जनता पार्टी जेजुरीच्या कार्यकर्त्यांनी तीव्र विरोध करीत निषेध व्यक्त केला. तसेच अपुऱ्या सोयीसुविधा असलेल्या भाजी मंडईचे घाईघाईने उद्घाटन करण्याच्या मनमानी कारभाराला कडाडून विरोध दर्शवला आहे. या उद्घाटनावेळी काळे झेंडे दाखवणार. Maharashtra Police News 24साठी जेजुरी प्रतिनिधी संदीप रोमन. अशाच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आताच सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.